चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे, अशामध्ये अनेक मोर्चे आंदोलनं हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं नागपुरात येत असतात. त्यासोबत वेगवेगळ्या भागामध्ये सुद्धा यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी आंदोलनं देखील होत असतात. अशाच पद्धतीची काही जे आंदोलन होणार आहेत त्यामध्ये देखील एक राज्यव्यापी आंदोलन शिक्षकांचं सुरू होत आहे, जे आजपासून सुरू झालेलं आहे आणि राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. यामध्ये राज्यभरातील जवळपास 25,000 शाळांचा सहभाग राहणार आहे आणि शाळा बंद आंदोलन असा तो इशारा होता. मात्र अधिकाऱ्यांनी आणि शिक्षण संचालनालयाने आदेश दिले की ज्या शाळा बंद राहतील त्या शाळेतील शिक्षकांचे एका दिवसाचे पगार आम्ही थांबवू, त्यांचे पगार बंद करू आणि कारवाई करण्यात येईल, अशा पद्धतीचा आदेश देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळं शाळा सुरू आहेत, मात्र वेगवेगळ्या जिल्ह्यातील शिक्षक हे आंदोलनावर गेलेले आहेत. यामध्ये खाजगी शाळा आहेत, अंशतः अनुदानित शाळा आहेत, अनुदानित आहेत आणि विना अनुदानित शाळा देखील आहेत आणि मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सर्व कर्मचाऱ्यांचा सहभाग या आंदोलनांमध्ये राहणार आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या भागामध्ये हे वेगवेगळ्या दिवशी आंदोलन होणार आहेत. आजपासून त्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये 9 तारखेला वेगळ्या ठिकाणी आंदोलन आहेत, त्यानंतर वेगळ्या ठिकाणी आंदोलनं आहेत, अशा पद्धतीच्या तारखा देखील देण्यात आलेल्या आहेत. नेमकं आंदोलन काय आहेत, आंदोलन कशा पद्धतीनं होणार आहेत आणि या आंदोलनाच्या नेमक्या मागण्या काय आहेत, तर या आंदोलनामध्ये जवळपास राज्यामध्ये 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना TET सक्ती रद्द करावी, संच मान्यतेसंदर्भात काढलेला शासन निर्णय रद्द करून जुने निकष लागू करावे. यामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला होता की TET लागू करण्यासंदर्भामध्ये आणि त्यानुसार TETची परीक्षा झाली देखील, मात्र याला शिक्षकांचा विरोध दिसतोय आणि त्या विरोधामुळे या आंदोलनामध्ये देखील त्यांची ही एक मागणी आहे. त्याच पद्धतीने शिक्षकांवरील ऑनलाईन व अशैक्षणिक कामांचा बोजा थांबवावा, शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी. 3 वर्षाची शिक्षण सेवक पदाचा कार्यकाळ असतो, तो रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी, अशी देखील त्यांची एक मागणी आहे. त्याच पद्धतीने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तात्काळ पदभरती करावी, सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करावी, अल्पसंख्याक शाळांना संच मान्यतेबाबत विशेष सवलती द्याव्या, शिक्षण क्षेत्रातील कंत्राटीकरण थांबवावे. अल्पसंख्याक शाळांना अगोदरच वेगवेगळ्या योजना दिलेल्या आहेत, परत यामध्ये आणखी वेगळ्या विशेष सवलती द्याव्या अशी देखील मागणी या त्यांच्या मागण्यांमध्ये आहेत. मात्र ही सगळी त्यांनी आंदोलन पुकारल्यानंतर आणि शाळा बंद आंदोलन पुकारल्यानंतर शिक्षण संचालनालयाने वेतन कपातीचा आदेश दिल्यानंतर कुठेतरी धडकी मनात भरली आणि याच आदेशांमुळं शाळा बंद नाही आहे, आंदोलन सुरू राहणार आहे. आणि आंदोलन हे एक दिवसाचंच आंदोलन त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि या आंदोलनामध्ये जवळपास 5 डिसेंबर रोजी 25,000 शाळा बंद ठेवण्याचा निर्धार करण्यात आलेला होता. यामध्ये अनेक शिक्षक संघटना सहभागी होणार आहेत. हा जो शिक्षण विभागाने, शिक्षण संचालनालयाने एक वेतन कपातीचा आदेश काढला, याचा निषेध देखील संघटनांनी केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता कुठली शाळा बंद ठेवता येणार नाहीत आणि जर का आंदोलनात सहभागी झालेल्या शाळा बंद ठेवल्या तर त्या शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे कोणी सहभागी राहतील अशांचे वेतन कपातीचे आदेश माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिलेले होते. त्याच पद्धतीने शिक्षण संघटना ज्या आहेत त्यांचे या ज्या सगळ्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्या आगामी सोमवारपासून सुरू होणाऱ्या नागपूर अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ह्या सर्व आंदोलनाने ही सर्व मागणी आहेत आणि त्यांचं काही शिष्टमंडळ देखील अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांना देखील या संदर्भातील निवेदन देणार आहेत. या प्रकरणी वेगवेगळ्या स्तरावरील शिक्षक संघटना देखील सहभागी होणार आहेत, सहभागी ऑलरेडी झालेले आहेत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये कशा पद्धतीने याचे पडसाद पडतात, नागपूरमध्ये देखील 9 तारखेला अधिवेशनानिमित्त नागपुरातील शिक्षक संघटना आणि काही शिक्षकांचा सहभाग या आंदोलनामध्ये राहणार आहे. त्यामुळं त्या दिवशी देखील काही संघटनांची भेट हे मंत्र्यांशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं येणाऱ्या काही दिवसांमध्ये काय होतं, या आंदोलनाचे पडसाद कशा पद्धतीने पडतात, शिक्षण विभाग कशा पद्धतीने कारवाई करतात, आम्ही याविषयी लक्ष ठेवून राहू, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू. यासह अधिवेशनानिमित्त इतरही ज्या काही बातम्या, घडामोडी, घटना असतील त्या देखील आम्ही तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.